जय हिंद मित्रांनो. पॉलिटिकल सायन्स आणि इंटरनॅशनल रिलेशन्समध्ये काही महत्त्वपूर्ण असलेल्या कॉन्सेप्ट आपल्याला अंडरस्टँड होणं फार गरजेचं आहे. त्याच्यामध्ये सध्या चर्चेमध्ये असलेली आणि सगळ्यात इम्पॉर्टंट असलेली कॉन्सेप्ट म्हणजे काय आहे, ती म्हणजे सोशल कॉन्ट्रॅक्ट थेअरी. त्याला मराठीतून म्हटलं जात आहे सामाजिक करार. मग आता नेमका सामाजिक करार काय आहे आणि त्याची असलेली संकल्पना ही कशी इव्हॉल्व्ह झाली, हे आपल्याला अंडरस्टँड होणं गरजेचं आहे. मग याच्यामध्ये सगळ्यात प्रॉमिनंट जर काही व्यक्तींची नावं घेतल्या जात असेल तर ते तीन व्यक्ती आहे, ते म्हणजे थॉमस हॉब्स, जॉन लॉक आणि रुसो. हे तीन व्यक्ती आहे की ज्यांनी सोशल कॉन्ट्रॅक्ट थेरी त्यांच्या त्यांच्या पद्धतीने मांडलेली आहे. मग आता नेमकी ही सोशल कॉन्ट्रॅक्ट थेरी, सामाजिक करार आला कसा आणि याचा अर्थ काय होतो, हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. सोशल कॉन्ट्रॅक्ट थेरी येण्यासाठी काही गोष्टी निर्माण झाल्या होत्या आणि त्या निर्माण झालेल्या गोष्टीला म्हटलं जात आहे स्टेट ऑफ नेचर, निसर्ग अवस्था ज्याला आपण म्हणतो. मग आता ही निसर्ग अवस्था काय आहे? निसर्ग अवस्था म्हणजे वेगळं तिसरं काही नसून तर जिथं गव्हर्नमेंट नाहीये, जिथं कोणत्याही प्रकारचं असलेलं रेग्युलेटिंग ऑथॉरिटी नाहीये, अशा प्रकारची स्थिती म्हणजे स्टेट ऑफ नेचर म्हटलं गेलेलं आहे. जसं की तुम्ही इमॅजिन करा की आपला भारत आहे आणि आपल्या भारत देशामध्ये कोणत्याही प्रकारचं सरकार नाहीये, तर काय निर्माण होईल? अराजकता निर्माण होईल. एका प्रकारचं असलेलं कोणीही कोणावर रेग्युलेशन्स ठेवणार नाही आणि कोणीही व्यक्ती कशाही पद्धतीने वागायला सुरुवात करेल. मग ही जी काही परिस्थिती असणार आहे, त्या परिस्थितीला म्हटलं जात आहे स्टेट ऑफ नेचर. मग थॉमस हॉब्सचं म्हणणं तेच होतं की एकेकाळी संपूर्ण जगामध्ये जेव्हा मानवाची निर्मिती झाली तर त्यावेळेस कोणत्याही प्रकारचं रेग्युलेशन नव्हतं, कोणत्याही प्रकारची सेंट्रलिंग ऑथॉरिटी नव्हती की ज्याच्या माध्यमातून एका प्रकारे लोकांना तिथं कंट्रोल केल्या जाईल. मग अशा वेळेस आपण सगळेजण एकत्र आलो आणि एकत्र येऊन आपण एक करार केला. हा करार कोणाकोणामध्ये होता? तर आपल्या लोकांमध्ये करार होता आणि ह्या कराराच्या माध्यमातून आपण एक सेंट्रल ऑथॉरिटी निर्माण केली, ज्याला आपण म्हणू शकतो राजा. आणि त्या राजाला आपण आपली सगळी पॉवर देऊन टाकली आणि त्या राजाला सांगितलं की आमचे सगळे अधिकार हे तुझ्या पायथ्याशी आहे, आता तुला ज्या प्रकारचे रूल्स अँड रेग्युलेशन बनवायचे असेल तू बनवू शकतो. मग अशा स्वरूपामध्ये ह्या सगळ्या सोशल कॉन्ट्रॅक्टचा हळूहळू वापर वाढायला सुरुवात केली आणि स्टेट नावाची कॉन्सेप्ट इव्हॉल्व्ह झाली आहे. Thank you.